नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. आम आदमी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष व दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन एका अकार्यकुशल महिलेला मुख्यमंत्री केले. हे एक अशोभनीय असल्यामुळे आम आदमी पार्टीचे प्रवक्ता व कोषाध्यक्ष महेश बावनकुळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन आपल्या पन्नास कार्यकर्त्यासह भाजपाचे संदीप जाधव व जिंचकार मॅडम यांच्या नेतृत्वात कोराडी येथील चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयात गुरुवार एकोणीस सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पार्टीचा दुपट्टा घालून पक्षात स्वागत केला व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपमध्ये, आम आदमी पक्षामध्ये ज्यांनी आम आदमी पक्षाचे प्रवक्ते म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असे महेश बावनकुळे आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत काम करणारी संपूर्ण आम आदमी पक्षाची टीम, या सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश केला. मी महेश आणि संपूर्ण आम आदमी पक्षातल्या प्रतिष्ठावान कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आहे. आमच्या पक्षाच्या महामंत्री अश्विनीताई जिचकारजी, संदीप जाधवजी आणि संपूर्ण टीमने, आपले प्रभाग अध्यक्ष अमर आणि सर्वांनी खूप याकरता प्रयत्न केले. प्रतिष्ठावान उत्कृष्ट कार्यकर्ते पक्षात आले तर पक्ष वाढतो, हा प्रयत्न अमर आणि सर्वांनी केला. आणि आज भिकाबाई टाकळी मानकापूर नागपूरमध्ये एक चांगलं ॲडिशन झालं आहे. या ॲडिशनमुळं पक्षाला उत्कृष्ट कार्यकर्ते मिळाले आणि जेव्हा जेव्हा पक्षामध्ये उत्कृष्ट नेते किंवा कार्यकर्ते येतात तेव्हा पक्षाला उभारी मिळते. मला विश्वास आहे की अश्विनीताई संदीपच्या नेतृत्वामध्ये महेश हे चांगलं काम करतील. नितीनजी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत होईल.
आणि विकासाच्या मुख्य धारेमध्ये आपण सर्वांनी देशाला पुढे नेण्याकरता, महाराष्ट्राला, नागपूरला पुढे नेण्याकरता काम करावं अशी अशी विनंती आपल्याला करतो. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्वांनी आपला मोठं पाठबळ या ठिकाणी द्यावं अशी विनंती आपल्याला आहे. एकीकडे काँग्रेस पार्टी रोज देशविरोधी आणि महाराष्ट्र विरोधी राजकारण करत आहे. आत्ताच राहुल गांधींनी O B C, S C, S T आरक्षण बंद करू अशी घोषणा केली आहे. याकरता सुद्धा एक मोठी चळवळ, सामाजिक चळवळ उभी करावी लागणार आहे. आपण ठरवलं आहे की राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येईल तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे की O B C, S C, S टीचं आरक्षण तुम्ही का बंद करताय? काँग्रेसने म्हटलं की आम्ही आरक्षण बंद करू. मोदीजी आरक्षण टिकवण्याकरता काम करतात आहे. मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानाप्रमाणे काम करतात आहे आणि काँग्रेस पार्टी आरक्षण बंद करण्याचा विचार करते आहे. ही सामाजिक चळवळ पुढच्या काळात करावी लागणार आहे. मी या टीमला विनंती करेल की आपण काँग्रेसच्या या ओबीसी वृद्धी विरुद्ध, एस टी एस टी विरुद्ध घेतलेल्या भूमिकेचं प्रचंड मोठी चळवळ या टीमने उभी करावी. येणाऱ्या पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला मजबूत करण्याकरता, नंतर येणाऱ्या महानगरपालिकेत पक्ष मजबूत झाला पाहिजे याकरता पुन्हा प्रवास करावा आणि जे जे आपल्या संपर्कात जे जे समाज असेल, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील, त्या सर्वांना पक्षात आणण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी. पक्ष मजबूतीकरता आपली महत्त्वाची मदत राहील. आपण ज्या समाजाच्या सेवेच्या कल्याणाकरता या पक्षामध्ये आले आहेत, भावना व्यक्तिगत नाही आहे आपली येण्याची, कुणी त्या ठिकाणी कुठलं तिकीट मागितलं नाही आहे. पक्षामध्ये मोदीजींचे हात बळकट करण्याची भूमिका घेतली आहे. राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या कल्याणाकरता पक्ष मजबूत करणे आणि सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कल्याण करण्याकरता सत्ता ही साधन म्हणून त्याचा उपयोग करणे.
याकरता आपण सर्व पक्षात आले आहे. मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी आपल्याला चांगलं पाठबळ देईल, नेतृत्वाला पाठबळ देईल आणि पुढच्या काळामध्ये जे जे काम आपण हाती घ्याल ते पुढे नेण्याच्या करता आमची पूर्ण मदत आम्ही आपल्याला करू, एवढेच या ठिकाणी आपल्याला मी आश्वस्त आश्वस्त करतो. पक्षामध्ये आपलं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.